कमाल झाली, स्वप्नात आली राणी. राणी मुखर्जी.
राणी मुखर्जी.
राणी मुखर्जी नाही, राणी मुखर्जी.
चिकन झाकून ठेवला.
काय त्याचा उपयोग होईल का झोपलेला?
स्पेशल कुक आहे चिकनचा.
नाही होत, पण काय करतो?
आंटी, चला.
सगळं ह्यांच्याकडे दिलंय चिकनचं पार्टी. आम्ही भाकरी करून साईडला ठेवल्या. मस्तपैकी एन्जॉय करून आलो बीचवरनं. होय, धिंगाणा घालून पाण्यात पोहून कसं वाटलं पाण्यात पवाय?
Good morning, good morning.
Good morning, good.
अहो तुम्हाला हाका मार, पण तुम्ही म्हटलं चला झोप लागली. अहो म्हटलं असू द्या हो, झोपू द्या, तुम्हाला सवय आहे झोपायची, काय करायचं.
असू द्या, काय दुखला लागला तुका.
आणि त्यात ती फोन एक त्रास देतात आमच्या ह्यांना, फिराय आल्या तरी लाव माणसं सुख लावणार, काय करावं.
सो गया.
<laughs> वाघ सो गया,
वाघ उठलेला आहे.
वाघ उठलेला आहे.
गरम आहे, गरम आहे.
नाही गार झाले असेल. गुडी दरवाजा लाव बाळा, मच्छर जाते आत. कसं चाललंय हो का इकडं.
नवीन कवच.
भाऊ शिजलं का रामताई?
चाललंय, शिजतंय, आताच टाकलंय.
काठी घेऊन येतो. हा.
स्पेशल चिकन.
हाय ना स्पेशल चिकन, ती पण मस्तपैकी घरचं बनवलेलं.
चुकलेला पण एक वेगळा राहतो.
होय, घरगुती पद्धतीने सगळं मस्त केलंय मटण.
घरगुती पद्धतीने.
अरे बापरे, पिशवी ही झाली. आता मस्तपैकी फिरायला जायचंय. बीचवर सगळी गर्दी झाली. आम्ही दुपारी गेलो तेव्हा बीचवर गर्दीच नव्हती. होय काकी, दुपारी बीचवर आता लय गर्दी.
हो, आता लय गर्दी आहे.
आता जायचं ना थोडा वेळ, एक
नारळाचं हे आहे की
जाऊ की आता.
तासभर. हा
हा, जाऊ आवरून आता.
शेंड.
थोडा वेळ सगळे बघू, आवरून जाऊ मस्तपैकी.
हा,
पण संध्याकाळचं काय दाखवता येणार नाही आणि, कारण का अंधार, लाइटिंग सगळं हे होणार.
हो, अंधारात काय दिसणार नाही.
मग आता जेवायचं मस्तपैकी
जेवण वगैरे करून जाऊ आता.
कपडे बदलायचे का?
आणि जायचं. अगं जायचंय की बीचवर आता, आम्ही
कशाला?
जायचंय की.
जाणार आहे.
आम्हाला नको आहे आवरून जायला.
आता काहीच नाही राहिलं त्यात.
कुठे गेली?
ओकितपर्यंत ओकित ही का नाही, ते दगड आहेत का नाही?
हा
ओकितपर्यंत पाणी येतं.
अगं हा
नुसतं कडाने बसायचं जाऊन.
बरं, जाऊ.
मस्तपैकी चला.
मग काय ड्रेस बदलायचं?
ठीक आहे,
पाणी लय व्हायलंय.
एवढा भात आहे बघ, बघ की.
खडो खडो.
त्यात मीठ ही टाकायला.
सकाळची एवढा आहे का ते कांदा?
त्याच्यापेक्षा सकाळी कमी होता ह्याच्यापेक्षा.
हे जास्त आहे का?
इळेने चिरायचं लिंब दोन लिंब चिरकी इळेने ना उरकायचंय पटापटा, तिथंच नेहमी राहतो.
थोडा पण ती भरून होईल. पाणी राहू दे तेवढं. एक जण येईल चिरा. चला, कुठे गेली दीदी?
दीदी थांबा, चेंज चेंज कर.
चला चला, ही एक जण लिंबू चिरा. हा चला लवकर जेवून जा.
बस झालं आता, चला.
आवाज चेंज करते दोघी, थांबा की.
मग काय एवढा वेळ काय झोपलेला काय आता?
जेवायचंय ना आपल्याला. चला
त्यांना वाटलं जायचंय आता तिकडं.
हो हो हो.
जायचंय की जेवून जायचंय ग. ही गरम गरम खायचं मग जायचं.
जेवण चेंज करा म्हणा, अंधारात कोण बघणार आहे तेव्हा? तर पावाय नका जाऊ रात्री.
मस्तपैकी चिकन, बटाट्याची भाजी शाकाहारीला, ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी,
दोन टाकलं, दोनच करू ना. दोनच करते पुढे.
तुम्हीच घेतला वाटतं.
नंतर न भात, लय सोय आहे सगळ्याची.
अरे नाही, तू पण नको ह्याच्यात.
मटकी मटकी दे इकडे.
जय देवा, जय जय देवा जय देवा आम्हाला या लागत.
नाही फिरतोय आपलं सगळ्याला.
ती मटकीचं दे इकडे कुठे.
सगळ्याच कडच मच्छर घाला.
मटकी बनवणार आहे का?
हो, मोकळी मटकी मोड आलेली हो का.
अरे त्यातल्या दिदी पिसा काय पोरं जेवाय बस.
काट्यांवरच बसली सगळे.
खाली मुंग्या आहेत मम्मी.
कोणी खाली सांडायचं नाही.
अगं सगळ्यांना इकडे वाडकी जेवाय दिदी मग इकडे.
सगळ्यांनी जेवायचं.
मम्मीला ते हाक मार की.
तिकडे मुंग्या आहेत का बघ बरं सूरज.
दीदी, मम्मी कुठे आहे? मम्मी.
इकडं आमच्या रूमवर.
त्यांचं काम चालू बोलतो लेबर कांदा कोणी घेतात खाणार नाही.
नाही
बा, तेवढं कांदा खाणार आहेस का?
आणून द्या.
लागले आणखीन घे.
त्यांच्याच घराच्या पुढे
होय.
लागल्या आणखीन घे.
त्यांच्याच घराच्या
हा, मग
त्यांच्याच घरात.
तिखट आहे का काय ती माहित नाही आपल्याला.
बघा आपलं तुम्ही कुठं ओळख नाही.
वंदना ही आमच्या.